जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
एक महत्त्वाची बातमी आहे, किसान सन्मानची रक्कम बँक सोसायटीला वर्ग करण्यास मनाई. पाहूया सविस्तर बातमी. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची रक्कम जिल्हा बँक किंवा विकास सेवा संस्थांनी कर्जाकडे जमा करून घेण्यास शासनाने मनाई केली आहे. या संदर्भात मंगळवारी आदेश काढले आहेत. केंद्र सरकारने अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी कुटुंबाला दरवर्षी सहा हजार अर्थसहाय्य देण्याचे जाहीर केले आहे. तीन टप्प्यात हे अर्थसहाय्य मिळणार आहे. पण शासनाने असे निर्देश आले आहेत की अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचे विविध विकास सेवा सोसायटीकडून पीक कर्ज, मध्यम मुदत कर्ज घेत असतात. या कर्जाची थकबाकी असणार. ही थकबाकी भरून काढण्यासाठी जिल्हा बँक सेवा सोसायट्या संबंधित शेतकऱ्यांच्या नावावर रक्कम जमा करून कर्जाची परतफेड करून घेण्याची शक्यता आहे. पण हे अर्थसहाय्य शेतकऱ्यांच्या कुटुंबासाठी, त्यामुळे बँक किंवा सोसायटी यांनी अर्थसहाय्याची रक्कम आपल्या कर्ज खात्यात जमा करून घेऊ नये असे आदेश मध्ये म्हटले आहेत. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.